आम्ही मराठी या बॅनरखाली मुलुंडमधील काही सहयोगी संस्था मराठमोळं मुलुंड, मराठा मंडळ, चितपावना ब्राह्मण संघ, ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र, संस्कार भारती, जुन्नर आंबेगाव तालुका, रोहिदास प्रतिष्ठान या संस्थांनी मिळून सत्तावीस फेब्रुवारी रोजी कविवर्य कुसुमाग्रजांच्या एकशे तेराव्या जन्मदिनानिमित्त मराठी भाषा दिन मुलुंडमधील मराठी, इंग्रजी, हिंदी आणि कन्नडा अशा तेवीस ते पंचवीस विविध शाळांमधील जवळपास पंचवीस ते नव्वद विद्यार्थ्यांच्या वक्तृत्व स्पर्धेने अगदी धूमधडाक्यामध्ये साजरा केला. शाळांना कनिष्ठ आणि महाविद्यालयांना मराठी भाषा आणि स्वातंत्र्यवीर सावरकर, शालेय जीवनामध्ये मोबाईलचा वापर, आदर्श शिक्षक कसा असावा, महाभारतातील आवडती व्यक्ती, सध्याची शिक्षण पद्धती तसेच कनिष्ठ महाविद्यालयांना सामाजिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून पारंपरिक सण, ए आय तंत्रज्ञान, मराठी भाषेचे भविष्य, मराठी भाषेतील संतांचे योगदान, मराठी भाषेच्या वाटचालीतील महत्त्वाचे टप्पे हे असे विषय होते. विद्यार्थ्यांचा प्रचंड सकारात्मक प्रतिसाद होता. विद्यार्थी, शिक्षक, पालक यांचा चांगला प्रतिसाद आणि सहकार्य लाभले. साहित्य आणि कला क्षेत्रातील परीक्षक डॉक्टर भारती निरगुडकर, सौ स्मिता देशपांडे आणि सौ ज्योती निसळ यांचे सूक्ष्म परीक्षण लाभले. मुलुंडमध्ये सर्व शाळांमधून महानगरपालिका शाळांनी बाजी मारली. यामध्ये प्रथम क्रमांक जीव्ही स्कीम मनपा शाळा कुमारी मेघा भगत, द्वितीय क्रमांक मुलुंड विद्या मंदिर कुमारी प्राजक्ता निकम, तृतीय क्रमांक मिठागर रोड मनपा शाळा कुमारी विदुला शिंदे, उत्तेजनार्थ मिठागर रोड मनपा शाळा स्वरा शिंदे, उत्तेजनार्थ गव्हाणपाडा मनपा शाळा अनुष्का बारंगुळे, कनिष्ठ महाविद्यालय प्रथम क्रमांक सौ नलिनीबाई यशवंतराव दोडे दशमी धुमाळ, द्वितीय क्रमांक Mulund college of commerce Nidhi Sinha, उत्तेजनार्थ बी ग विजे महाविद्यालय वरदाई कोहली आणि पूर्वा सोहनी. कार्यक्रमाच्या दोन्ही सत्रामध्ये मराठा मंडळाचे अध्यक्ष श्री रमेश शिर्के, चितपावन ब्राह्मण संघाचे अध्यक्ष श्री राजेश गोडबोले आणि मराठमोळं मुलुंडचे अध्यक्ष श्री हेमंत मोरे, श्री अजय खामकर आणि श्री मनोहर सोमण यांचे विद्यार्थ्यांशी खुसखुशीत हितगुज, नेहाचे सूत्रसंचालन, ऐश्वर्या आणि भावना यांचे आभार प्रदर्शन तसेच प्राची सोमण यांची आपुलकीची धावपळ, गीताली सोनी, पद्माताई, संजय, सदा, मुकुंद यांनी सांभाळलेला कामाचा आवाका, दळवी, भोसले, माधुरी, अरुण भालेराव, जयश्री विचारे यांचे विशेष सहकार्य लाभले. या सर्वांमुळे कार्यक्रम यशस्वी झाला. श्री अनुराग गोडबोले यांनी केटरिंगचे विशेष आभार मानले. कार्यक्रमास म्हाडाचे अधिकारी श्री जोजन प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
या संस्थेअंतर्गत आज मराठी शाळा आणि कनिष्ठ आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या वक्तृत्व स्पर्धेचं आज आयोजन इथे झालेलं आहे. आणि हे करत असताना आम्हाला इथे सहयोगी संस्था ज्या सात आठ संस्था आहेत, या आठही संस्था नेहमी आता मुलुंडमध्ये जे काही कार्यक्रम उपक्रम जे होतात, प्रामुख्याने मराठी कार्यक्रम असतील तर तिथे आवर्जून या सर्वांचं सहकार्य इथे लाभतं. आणि त्यामुळेच आमची जी मी मराठमोळं मुलुंड या संस्थेचा अध्यक्ष आहे, परंतु मराठमोळं मुलुंड ही फक्त एक सर्वांना एकत्र उभी आणण्याकरता आणि मराठी भाषिकांनी मराठी भाषिकांकरिता उभी केलेली ही संस्था आहे. दोन हजार चौदा म्हणजेच आज जवळजवळ दहा वर्ष पूर्ण झालेली आहेत. गेले सतत दहा वर्ष आम्ही मराठी राजभाषा दिन साजरा करतो, परंतु तो साजरा करत असताना आम्ही उपक्रम म्हणून शाळेतल्या जवळजवळ सहाशे सातशे विद्यार्थ्यांची एक रॅली काढत असतो. परंतु यावेळेला असं पहिल्यांदाच असं वाटलं की आपण या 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 वर्षी आपण काहीतरी वेगळं करावूया आणि म्हणूनच आम्ही एक शालेय महाविद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय या सर्व विद्यार्थ्यांचे वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलंय आणि त्याला खूप सुंदर प्रतिसाद मिळालेला आहे. कारण मुलुंडमधल्या जवळजवळ मराठी एकोणीसशे वीस शाळा तसेच महाविद्यालय या सर्वांनी अगदी उत्स्फूर्तपणे भाग घेतलेला आहे. आमच्या एका फोन कॉलवर त्यांनी एवढं सांगितलेलं आहे. तसंच मी अप्रिशिएट करेन की आमच्या ज्या तिघी परीक्षक आलेले आहेत त्या एका म्हणजे म्हणजे शब्दावरती ते आलेले आहेत, कोणतंही मानधन न घेता आज इथे संपूर्ण दिवसभर त्या इथे उभे आहेत. हे मला प्रामुख्याने सांगायचं आहे, कारण आताच नुकतंच बऱ्याच जणांनी त्यांचं कौतुक केलं, परंतु मला असं वाटतं इथे नुसतं काम करणं, काही एक अपेक्षा न ठेवता काम करणं फार मोठी गोष्ट आहे. आणि आम्ही सगळे सामाजिक संस्थेतून आले असल्यामुळे आम्हाला आमची आर्थिक परिस्थिती पण आम्हाला बघावी लागते आणि आम्ही त्या त्याप्रमाणे करत असतो. आम्ही मराठमोळं मुलुंडच्या अंतर्गत आम्ही बरेचसे उपक्रम करत असतो, परंतु आज जो काय आम्हाला एक एकंदरीत सर्व संस्थांचं जे योगदान आणि सहकार्य लाभलं त्याला त्याचे मी खूप त्याला मी जास्त त्या सर्वांचे धन्यवाद मानतो. आणि हा कार्यक्रम सेकंड दुसऱ्या सत्रात देखील सुरू होणार आहे. तिथे जवळजवळ चाळीस एक विद्यार्थी अजून येणार येतील, तसेच महाविद्यालयाचे पण विद्यार्थी असतील. आणि त्यानंतर सांगता म्हणून त्यावेळेला आपले परीक्षक जे बसलेले आहेत ते त्याचा निकाल देखील देणार आहेत आणि आपले प्रतिष्ठित मंडळी देखील संध्याकाळच्या सत्रामध्ये उपस्थित राहतील. आणि आपले मी सर्व खास करून जी India India twenty four या मीडियाचं मी खरोखर मला मी तुम्हाला आभार मानतो तुमचे, की कारण तुम्ही एका आमचे अजय खामकर यांच्या शब्दावर तुम्ही इथे आलात, एवढ्या लांबून इथे आलात आणि संपूर्ण कव्हरेज घेतात. तर हे स असंच सहकार्य आमच्या संस्थेला आणि इतर आमच्या ज्या उपस्थित संस्था आहेत त्यांना असंच सहकार्य तुमच्याकडून मिळो ही एवढी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आपल्या इंडिया चोवीस या मराठी वाहिनीमार्फत सर्वांना मी अजय खामकर, सरचिटणीस, मराठा मंडळ मुलुंड मुंबई, मराठी भाषा दिनाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज मराठी भाषा दिनानिमित्त मुलुंडमधील अनेक सामाजिक संस्थांनी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. मराठी भाषा मुंबईतून कमी होत असताना किंवा मराठी टक्का कमी होत असताना अशा प्रकारचे कार्यक्रम, उपक्रम राबवणे यासाठी अनेक संस्था उत्तम रीतीने काम करत आहेत. जवळजवळ या वक्तृत्व स्पर्धेला शालेय व महाविद्यालयीन अशा अंदाजे शंभर मुलांनी शाळांच्या मार्फत व महाविद्यालयांच्या मार्फत नावनोंदणी केलेली आहे. नुकतंच आपल्याला मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यात आलेला आहे. तसेच आजपर्यंत जे जे उपक्रम मराठीच्या माध्यमातून होतात हे होणं खूप गरजेचं आहे आणि ही आनंदाची बाब आहे की अनेक संस्था याच्यामध्ये हिरिरीने काम करत आहेत. आपल्या इंडिया चोवीस मराठी वाहिनीने ही बातमी आपल्यापर्यंत पोहोचवली, त्याबद्दल त्यांचे श्री गोपाळ आचरेकर यांचे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मी मराठा मंडळ मुलुंड व ज्या संस्था ह्या वक्तृत्व स्पर्धेशी जोडल्या गेलेल्या आहेत या सर्वांतर्फे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा आपल्याला मराठी दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाहिनी इंडिया ट्वेंटी फोर यांच्या आचरेकर आपल्या वृत्तवाहिनीतर्फे आपल्या या कार्यक्रमाचं प्रसिद्धी देत आहेत, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. मी इथे जुन्नर आंबेगाव तालुका मुलुंड रहिवासी विकास मंच मुलुंड या संस्थेचा माजी अध्यक्ष व आता कार्यकारिणी सदस्य म्हणून उभा आहे. तर आपण ही मराठी भाषा दिन जो साजरा करतोय त्या मराठमोळा मुलुंडमध्येही मी शक्ती ग्रुपचा एक सदस्य आहे. मराठा मंडळमध्ये मी खजिनदार आहे. तर ह्या दोन तीन संस्था मिळून मी इथे कार्यरत आहे. तर आमच्या मुल जुन्नर आंबेगावबद्दल सांगायचं म्हणजे मुलुंडमध्ये जेव्हा आम्ही इथे राहायला आलो तेव्हा आमची आमच्या तालुक्यातल्याच लोकांची ओळख नव्हती. तर त्यावेळी आम्ही ही संस्था स्थापन केली. जे स्थापन केली त्या दिवसापासून आजपर्यंत मी तिथे पदाधिकारी आहे आणि त्यावेळेला मी एकदम छोटा होतो. तर ती संस्था स्थापन करण्याचा उद्देश हाच होता की आपल्या उद्योग भागातले लोक आपण एकत्र आलं पाहिजे, आपल्या समाजाचा व स- मुलांचा यांचा आपण सत्कार केला पाहिजे आणि एकमेकाची ओळख झाली पाहिजे. आणि त्याच्यामधून सगळ्यात मोठा जी समस्या होती, जी विवाह संस्था म्हणून त्या आपल्या मराठी माणसांचे विवाह जुळत नव्हते, तर त्यासाठी मुलांच्या घरी जाणं, पोहे खाणं आणि हा जो प्रकार होता तो आमच्या संस्थेने ओळखून आम्ही ग्लोबल मराठा विवाह डॉट कॉम ही एक वेबसाईट चालू केली आहे आणि त्याच्यामार्फत आज आम्ही त्याच इन्कमवर आज आम्ही मुलुंडमध्ये पूर्वेला मग आपल्या हनुमान चौकामध्ये सहाशे स्क्वेअर फूट एवढी जागा दोन माळ्यावर आम्ही विकत घेऊन आमच्या भागाचा विकास आणि मुलांचे सत्कार, बाबू गेनू चौकाला नामकरण लक्ष्मीबाई शाळेसमोर, नंतर राजगुरू हरी चौकाला नामकरण अग्निशामक दल, ही कामं आम्ही त्या आमच्या काळामध्ये केलेली आहेत आणि त्यामुळे आमच्या या मुलुंडमध्ये जुन्नर आंबेगाव हेच एक चांगलं नाव झालेलं आहे. तर आपल्या या मराठमोळा मराठी आम्ही मरा मराठा मंडळ यांच्यातर्फे मराठी भाषा दिनामध्येही आम्ही सहभागी आहोत. तर त्या मराठी भाषा ही का पाहिजे, कारण आपली मुलं आजकाल इंग्लिश शाळेमध्ये शाळेला जातात आणि माझी मुलं पण पूर्वी लक्ष्मीबाईला होती, पण ती बेस्ट शाळा मराठीचीच होती, त्यामुळे त्यांनी शिक्षण घेऊन चांगल्या ठिकाणी नोकरीला लागली. अशा प्रकारे मराठीचा उत्कर्ष नेहमी होत राहावा ही उद्देश ठेवून आपण हे मराठमोळा आणि यांनी जो प्रोग्राम चालवला आहे त्याला आम्ही सहकार्य करतो आणि असं सहकार्य चालू राहील. धन्यवाद.
Twenty four news Achrekar. मी गौरी केतकर, संस्कार भारती उत्तर पूर्व मुंबई मुलुंड समिती. आज ज्या इथे वक्तृत्व स्पर्धा झाल्या तेव्हा मला माझ्या लहानपणची आठवण आली की आमच्या लहानपणी ह्या अशा स्पर्धा नेहमी घेतल्या जायच्या आणि मी इंग्लिश शाळेत होते, कॉन्व्हेंटमध्ये होते आणि माझी खरंच बोबडी वळायची. माझ्या आईने मला मारून मारून झोडून झोडून माझ्याकडनं मराठी बरोबर बोलूनच घेतलं. आणि आज असं असतं की दोन तीन वर्षाचा मूल असतं, काय इंग्लिश बोलतो मस्तच, आणि आई वडिलांना त्याचा इतका अभिमान वाटतो, अरे पण त्याचे संस्कार त्याच्यावर होणार आहेत ते मराठीतूनच होणार आहेत. आणि म्हणून अशा स्पर्धा या झाल्याच पाहिजेत. त्याच्यामुळे काय होईल की, आणि विषयही तुम्ही अतिशय सुंदर निवडले होते. मराठमोळा मुलुंड याच्या यांचे मी आभारी म्हणजे आभार मानते की असे विषय दिले पाहिजे की मुलांना विचार करायला लागेल, आपली मुळं कुठे आहेत, आपली संस्कृती काय सांगतेय. कोणाला कुठच्या हल्लीच्या मुलांना विचारा की त्यांना शिवाजी महाराज किती माहिती आहेत, त्यांना ज्ञानेश्वर किती माहिती आहेत, त्यांना सावरकर किती माहिती आहेत, ते माहिती असायलाच हवंय. आणि ही आत्ताची वेळ आहे की हे सगळं आपल्या नवीन पिढीला कळलंच पाहिजे. आणि अशाच वारंवार अशा वेगवेगळ्या तऱ्हेने वक्तृत्व स्पर्धा घेतल्या गेल्या तर ते नक्कीच त्यांना कळेल आणि चांगले संस्कार आपल्या पुढच्या पिढीवर होतील. आणि आई वडिलांनाही माझं असं अशी विनंती आहे की आपलं मूल इंग्लिशमध्ये बोलतं म्हणजे.
India twenty four news Marathi.
यांच्या सौजन्याने आज मी इथे दोन शब्द बोलत आहे. मी ज्येष्ठ नागरिक संघ विरंगुळा या संस्थेची उपाध्यक्ष आहे. गेली पस्तीस वर्ष ही संस्था या ठिकाणी काम करते आणि निवृत्त मित्रमैत्रिणींसाठी रोज संध्याकाळी चार ते साडेसात पर्यंत तुमचं मनोरंजन, विविध प्रकारचे खेळ, नंतर सहली असे विविध उपक्रम आम्ही राबवत असतो. या अंतर्गत आम्ही विद्यार्थ्यांच्या वक्तृत्व स्पर्धा पण घेत असतो. या ठिकाणी आज मी मराठीतर्फे या ज्या वक्तृत्व स्पर्धा घेतलेल्या आहेत त्या खरोखर वाखाणनीय आहेत. नवीन पिढी स्टेजवर येऊन मराठीत बोलते, बोलू शकते याचा आपण अभिमान बाळगला पाहिजे. मी पण एक मुख्याध्यापिका होते, आम्ही सुद्धा असे विद्यार्थी घडवलेले आहेत. आता निवृत्तीच्या काळामध्ये सुद्धा असे विद्यार्थी आपल्याला घडवायचे आहेत आणि नवीन पिढी जास्तीत.